नमस्कार मंडळी, moms kitchen Joy या आपल्या नवीन चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. भाऊ जेव्हा खूप वर्षातून येतो तेव्हा प्रत्येक बहिणीला वाटतं त्याच्यासाठी काय काय बनवावं. तसंच माझा भाऊसुद्धा खूप वर्षातून रक्षाबंधनसाठी माझ्याकडे आलेला आहे. त्याच्यासाठी मी matar paneer आणि गावच्या ओल्या घेवड्याचा masale Bhat खीर बनवलेली आहे. तर त्यासाठी आपण तांदूळ भिजत ठेवलेले आहे स्वच्छ धुवून दहा ते पंधरा मिनटं, आणि जे वाटाणे आहेत ते पनीरबरोबर शिजायला वेळ घेतील, त्यामुळे त्यालासुद्धा आपण थोडंसं मिठाच्या पाण्यात शिजत ठेवलेलं आहे. तर मी कांदा आणि टोमॅटो दोन्हीसाठी चिरत आहे, म्हणजे आपल्या मटर पनीरसाठी सुद्धा आणि आणि आपल्या मसाले भातासाठी. तर मी जे दोन कांदे आहेत ते एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत आणि जे दोन कांदे आहेत ते उभे आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. तसेच एक टोमॅटो मी मसाले भातासाठी उभे चिरलेला आहे आणि ह्याच्यासाठी मी दीड टोमॅटो मिक्सरवर जे आपल्याला बारीक करून घ्यायचे पनीरसाठी ते. तर तेल गरम करून त्याच्यामध्ये पनीर फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या पोटाला काही प्रॉब्लेम होणार नाही, पचायला त्रास होणार नाही. तर त्याच कढईमध्ये मी तेल गरम करून त्याच्यामध्ये मोहरी, जिरे आणि दोन ते तीन लाल मिरच्या टाकलेल्या आहेत तोडून. याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे, तो व्यवस्थित सोनेरी कलर येईपर्यंत चिरायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दालचिनी आणि एक लवंग टाकलेली आहे, जास्त नाही टाकली, दाताखाली आल्यावर त्रास होतो. मग त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. ते व्यवस्थित भाजल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ, आपल्या घरातील कांदा लसूण मसाला, हळद, गोडा मसाला आणि गरम मसाला टाकून हे व्यवस्थित ग्रेव्ही भाजून घ्यायची आहे. जर कढईला चिकटत असेल तर थोडंसं थोडंसं पाणी टाकून आपल्याला ती भाजून घ्यायची आहे. ही मगजबी आणि काजूची पेस्ट मी बनवून घेत आहे. आता मटार टाकून, वाटाणा टाकून आपल्याला हे व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये ते भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित. आणि जी आपण ह्याची पेस्ट बनवली आहे मगजबी आणि काजू, ह्याच्यामुळे ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी एकदम छान होते. म्हणजे कांदा पाण्याच्या पाण्या पाणी आणि कांदा असं सेपरेट होत नाही, ते व्यवस्थित मॅच होते, जशी हॉटेलमध्ये भाजी असते तसेच. आता थोडं थोडंसं पाणी ॲड करून मी हे सगळं व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. त्याच्यामध्ये कसुरी मेथी टाकलेली आहे आणि आपलं पनीर टाकलेलं आहे फ्राय, जे आपण फ्राय केलेलं होतं ते. आता ही भाजी थोडीशी कोथिंबीर टाकून ही भाजी एक दहा मिनिट झाकण ठेवून शिजत ठेवायची आहे. आता मसाले भाताची तयारी करूया. तर हे मी घेवडे सोललेले आहेत, ते व्यवस्थित निवडून घ्यायचे आहेत. आता कुकरमध्ये तेल गरम करून जेव्हा तेल तापेल तेव्हा त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे, जिरे टाकायचे, एक दोन लवंग आणि दालचिनी टाकून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये कढीपत्ता हा सुद्धा मला गावावरूनच आलेला आहे, तो टाकून जो आपण उभा चिरलेला कांदा आहे तो टाकून तो व्यवस्थित सोनेरी कलर येईपर्यंत भाजायचा आहे. आता आल्या लसणाची पेस्ट टाकून सुद्धा ती व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. जे आपण टोमॅटो जे उभं होतं ते चिरलेलं ते टाकून हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला घरात असतील ते मसाले ॲड करून हे व्यवस्थित भाजून घ्यायचे. तर मी हळद टाकलेली आहे, गोडा मसाला भरपूर वापरायचा आहे, गरम मसाला टाकलेला आहे आणि आपल्या घरात असलेलं काळं तिखट वापरूनच masale Bhat बनवलेला आहे मी. खूप छान लागतो, गरम गरम तर खूप छान लागतो. कारण माझ्या भावाला मिरचीचा भात आवडत नाही म्हणून मी गरम असा मस्त झणझणीत असा masale Bhat बनवलेला आहे. तर आता त्याच्यामध्ये घेवडे टाकलेले आहेत, ओले घेवडे, हे व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता थोडासा मी बिर्याणी मसाला टाकलेला आहे, जो आपण भिजत ठेवलेला तांदूळ होता पंधरा ते वीस मिनिट तो टाकलेला आहे. जास्त हलवायचं नाहीये कारण तांदूळ तुटू शकतो. थोडंसंच हलवलेलं आहे, एकजीव केलेलं आहे मिश्रण. आणि आता एक उकळी फुटली की मी कुकरला झाकण लावणार आहे. कोथिंबीर टाकायची आपल्याला आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि एक फुक उकळी फुटल्यावर झाकण लावून घ्यायचं आहे. एक दहा मिनिटामध्ये आपला छान भात रेडी होतो. इकडे आपलं पनीरसुद्धा झालेलं आहे. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Bye.